उडाणे येथे नवनाथ महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त भव्य मिरवणूक संपन्न. बाबा चौकशी की धुळे तालुक्यातील उडाणे येथील ग्रामस्थ यांच्या सहकार्याने उडाणे येथे नवनाथ महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त आज संपूर्ण उडाणे गावातून भव्य दिव्य अशी नाचत गाजत डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी मूर्ती मिरवणुकीत सहभाग नोंदविला. तर सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने या ठिकाणी दिनांक 27 मार्च 2023 रोजी मूर्ती होणार असून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे. याचा लाभ सर्व भाविक भक्तांनी, पंचक्रोशीतील भक्तांनी घ्यावा असे आवाहन मंदिर विश्वस्तांच्या वतीने करण्यात आले. या मंदिरासाठी उद्योजक गौरव जगताप यांनी श्री गुरुदत्त मूर्ती व त्याचबरोबर नवनाथांच्या मूर्त्या त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याने ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभारही व्यक्त करण्यात आले.
बोला कानिफनाथ महाराज की जय. बोला मच्छिंद्रनाथ महाराज की जय.
गोरक्षनाथ महाराज
की जय. गुरु चैतन्य दत्त गुरु महाराज की जय.
जालिंदरनाथ
महाराज की जय. गहिनीनाथ महाराज की जय. चरपटीनाथ महाराज की जय.
नमः. ओम गोरक्ष जालिंदर चरपटाक्ष अडभंग कानिप मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भर्तिर संज्ञा भूम्यांब भूर्णवनाथ सिद्धाः. आपल्या या उडाणे गावामध्ये 3 दिवसामध्ये प्राणप्रतिष्ठा करण्याचा निश्चय या ठिकाणी झालेला आहे. आजचा पहिला दिवस म्हणजे 25 तारीख. आज संपूर्ण नवनाथ आणि दत्त महाराजांची आपल्या उडाणे गावामध्ये भव्य अशी पालखी सोहळा मिरवणूक या ठिकाणी परिपूर्ण झालेली आहे. आता या ठिकाणी देवांना दर्शनासाठी आपण ठेवणार आहोत. आजचा कार्यक्रम संपल्यानंतर उद्या सकाळी 8 वाजता पूजेला सुरुवात होणार आहे. सकाळी पूजेला सुरुवात म्हणजे गणपती पूजनापासून होणार आहे. आपलं कार्य निर्विघ्नपणे पार पडावं या हेतूने गणपती पूजन, पुण्याहा वाचन, मातृका पूजन, आयुष्य मंत्र जप, त्याचप्रमाणे नांदी श्राद्ध, आलेल्या गुरुजींचं ब्राह्मणांचं पूजन, त्याचप्रमाणे या ठिकाणी वास्तुपूजन, मंडप वास्तुपूजन, प्रासाद वास्तुपूजन, चतुष्षष्टी योगिनी मंडळाचं पूजन होईल, क्षेत्रपालाचं पूजन होईल, जे मुख्य देवता आहेत सर्वतोभद्र मंडल त्यांचं या ठिकाणी पूजन होईल. वर्धनी कलश, नवग्रह, रुद्र कलशाचं पूजन झाल्यानंतर होमाला सुरुवात होईल. नवग्रहांचं होम झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या मंदिराचा स्नपन विधी पार पडणार आहे. मूर्तींचा न्यास विधी या ठिकाणी पार पडणार आहे आणि संध्याकाळी कार्यक्रमाची जेव्हा सांगता होईल त्यावेळेस भगवंताला धान्यादिवास देण्यात येणार आहे. धान्यादिवास दिल्यानंतर देवाची महाआरती होईल. कार्यक्रमाला नैवेद्य या ठिकाणी दाखवलं आणि कार्यक्रमाची सांगता होईल. तिसऱ्या दिवशी 27 तारखेला या ठिकाणी आपल्या उडाणे गावामध्ये मनमाड येथील परमपूज्य 108 स्वामी महंत सोमेश्वर नंदगिरीजी महाराज आपल्या या भूमीमध्ये येणार आहे आणि त्यांच्या हातूनच नवनाथांची आपल्या या गावामध्ये प्राणप्रतिष्ठा स्थापनेचा विधी परिपूर्ण होणार आहे. स्थापना, पूर्णाहुती, बलिदान, त्याचप्रमाणे कलशारोहण, ध्वजारोहण आणि घंटेचं पूजन, घंटाचं देखील त्या ठिकाणी अनावरण त्या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे हा संपूर्ण विधी झाल्यानंतर महाराजांचं 12 ते 2 मध्ये या ठिकाणी कीर्तनाचा, प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. प्रवचन झाल्यानंतर मग संपूर्ण ग्रामवासियांना भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण या गावामध्ये या ज्या ठिकाणी कार्यक्रम झाला आहे त्याच्या बाजूला जेवणाची, भंडाऱ्याची व्यवस्था देखील ठेवलेली आहे. अशा प्रकारचा कार्यक्रमाचं स्वरूप आहे. आणि एवढा सगळा कार्यक्रम ज्यांच्या हस्ते म्हणजे या मूर्त्या वगैरे ज्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत ते मूर्तीदाते म्हणजे श्री उद्योजक गौरवभाऊ जगताप, धुळे शालिमार कंपनीचे जे मालक आहेत त्यांच्या हातून या ठिकाणी त्या मूर्त्या परिपूर्ण दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नवनाथांच्या 9 मूर्त्या आणि दत्त महाराजांची सुंदर अशी मोठी मूर्ती, या संपूर्ण 10 मूर्त्या या आपल्या उडाणे गावामध्ये जे मंदिर आहे या मंदिरावरती त्यांची स्थापना परिपूर्ण होणार आहे आणि या कार्यक्रमाची संपूर्ण सांगता देखील या ठिकाणी अशाच प्रकारे परिपूर्ण होणार आहे. आजूबाजूला जे काही समस्त नागरिक आहे, धुळे शहरातील नागरिक आहे, जे जे नाथ भक्त आहे, नाथपंथी आहे, त्यांनी या सर्व कार्यक्रमासाठी बालगोपालांनी, माता भगिनींनी, वृद्धांनी, त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील जे जे हरिपाठवाले असतील, बाबा कीर्तनकार महाराज वगैरे जे जे असतील त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा हीच गावातर्फे, ग्रामस्थांतर्फे विनंती आहे. सर्वांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे.
मंडळ यांच्यातर्फे जय आभार, आभार, आभार.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.